तुम्हाला युट्यूबर बनायचंय, आता हे ठरलंच तुम्ही की मला तुम्हाला युट्यूबर बनायचंय, लाखो करोडो रुपये काय जे अब्जो रुपये कमवायचे असतील, पण तुम्हाला युट्यूबर बनायच्या आधी ना एक गोष्ट लक्षात घ्या की युट्यूब तुम्हाला कधी काय देणार आहे. युट्यूब तुम्हाला हजार सबस्क्रायबर झाल्यावर काय देणार आहे, शंभर सबस्क्रायबरला काय देणार आहे आणि एक मिलियन सबस्क्रायबरला काय देतंय, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्वात पहिली गोष्ट, ज्यावेळेस शून्यापासून चालू करूयात आपण, ज्यावेळेस तुमचे झिरो सबस्क्रायबर असतील ना त्यावेळेस तुम्हाला युट्यूब ॲट the रेटचा एक टॅग देते. म्हणजे काय, कोणत्याही युट्यूबरला जर तुम्हाला टॅग करायचा असेल, फॉर एक्झाम्पल तुमच्या टायटलमध्ये तुम्ही टाका की at the rate P K hundred किंवा ॲट the rate youtube cha katta, हे जर ज्या काही गोष्टी आहेत ते दोन्ही नावं, तर त्या दोन्ही नावाला जर टॅग करायचं असेल तर यूट्यूब तुम्हाला झिरो सबस्क्रायबर असल्यापासनं तो ऑप्शन देते. दुसरी गोष्ट, तुम्ही ते टॅग केल्यानंतर जे तो व्हिडिओ जो आहे, तुमचा व्हिडिओ जो आहे, तो एक मेन युट्यूबरपर्यंत जाईल. केवढाही मोठा युट्यूबर का असेना, केवढाही मोठा असू दे, त्याच्यापर्यंत तो व्हिडिओ असं आपण यूट्यूबच्या माध्यमातून घालवू शकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस झिरो सबस्क्रायबर असतील तुमचे, तेव्हा तुम्ही कम्युनिटी टॅबचा वापर करू शकता. म्हणजे काय की जसं सोशल मीडियावरती आपण पोस्ट करतो त्याच टाईपमध्ये आपण यूट्यूबवरती पोस्ट करू शकतो. तिसरी गोष्ट, जर तुम्ही यूट्यूबचे झिरो सबस्क्रायबर असतील तुमचे, तर तुम्हाला एक I D handle generate करता येतो. म्हणजे काय की तुम्ही I D generate करू शकता की youtube cha katta जो I D आहे ते सर्च केल्यानंतर यूट्यूबवरती तो तुमचं चॅनल दिस दाखवेल यूट्यूब. हे झिरो सबस्क्राईब असल्यापासून तीन ऑप्शन तुम्ही झिरो सबस्क्राईब असेल तेव्हाच वापरू शकता. आता दुसरी गोष्ट, यूट्यूब ज्यावेळेस तुमचे एक हजार सबस्क्रायबर होतील आणि चार हजार तास वॉच टाइम ज्यावेळेस होईल ना, त्यावेळेस तुम्हाला पैसे द्यायला लागेल. ते कशा कशाच्या माध्यमातून, यूट्यूब ॲडसेन्समधनं तुम्ही पैसे कमवू शकता, त्याच पद्धतीने सुपर चॅटमधनं पैसे कमवू शकता, थँक्समधनं पैसे कमवू शकता आणि मेंबरशिप तुम्ही सेल करू शकता. मेंबरशिप सेल म्हणजे काय की तुम्ही तुमचे जे प्रोडक्ट आहेत, जे व्हिडिओज आहेत, त्या प्रोडक्टचे रिव्ह्यूज जे तुम्ही टाकता आणि त्याचे जे सगळ्यात आधी ते प्रोडक्टचे रिव्ह्यूज जर कोणाला बघायचे असतील त्यांच्यासाठी मेंबरशिपचा आपण प्लॅन बनवतो, तसे प्लॅन तुम्ही सेल करू शकता. आता दुसरी गोष्ट, तुमचे एक लाख सबस्क्रायबर झाले ना मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला silver play button YouTube देते. म्हणजे डायरेक्ट यू एस एवरनं तुमच्या घरातच आणून ठेवते, तुम्हाला कुठं जायची गरज नाही. या सेल्स पर्सन आपलं सॉरी सेल्स पर्सन झाला, पोस्टमन घरी येऊन नेईल तुम्हाला डायरेक्ट यू एस एचा अवॉर्ड. ते मग काय करायचं, असं भीतीला कुठेतरी लावायचं, माझ्याकडे नाहीये, नाहीतर मी लगेच पाठीमागं लावलं असतं नाही का. तर silver play button एक लाख सबस्क्रायबर झाले की तुम्हाला मिळून जाईल. त्याच पद्धतीने एक लाख सबस्क्रायबर झाले ना तर तुम्हाला व्हेरिफिकेशनचा एक टॅग मिळेल, म्हणजे तुम्ही फुल अँड व्ही आय पी येत. <laughs> जसं इंस्टाग्रामवरती ब्ल्यू टिक येतं तसंच टिक जे ब्लॅक कलरचं टिक आहे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या समोर येईल, आय डीच्या समोर.
म्हणजे एक व्ही आय पी ट्रीटमेंट तुम्हाला तिथे मिळेल असं एक समजून जा. यूट्यूबकडनं ते व्हेरिफिकेशन टॅग तुम्हाला भेटून जाईल. त्याच पद्धतीने जर तुमचे दहा मिलियन फॉलोअर झाले तर तुम्हाला diamond play button येते. हे मी रिअलमध्ये silver play button पाहिलंय, पण diamond play button अजून नाही पाहिलं. ते येतं म्हणजे ते एकदम डायमंड सारखं, ठीक आहे. ते आपण व्हिडिओमध्येच बघू किंवा एखाद्याला आलं नशिबात असेल तर तुम्ही बनवा, मी माझ्या नशिबात असेल मीही तुम्हाला दाखवेलच. पन्नास मिलियन जर फॉलोअर्स असतील म्हणजे किती, पाच करोड झाले बरं का ते. पाच करोड जर सबस्क्रायबर तुमचे असतील तर तुम्ही रुबी प्ले बटन तुम्हाला मिळेल. ते लाल कलरचं असतं बघा. हे अशा पद्धतीने तुम्हाला ते रुबी प्ले बटन मिळून जाईल ज्यावेळेस तुमचे पाच करोड म्हणजे पन्नास मिलियन सबस्क्रायबर जर असतील तेव्हा तुम्हाला ते मिळून जाईल. त्याच पद्धतीने तुमचे जर शंभर मिलियन सबस्क्रायबर झाले ना मित्रांनो, तुमची दुनियाच लाल, लय पैसा येईल. घर टिप घर बांधावं लागतील तेवढे पैसे येतील. घर बांध म्हणजे सुचत नाही तेवढं की नाही का, आपण जेवढे घरात पैसे मावणार नाही तेवढा पैसा तुमच्याकडे येईल. मस्त गाड्या बिड्या एकदम थाटात. तर दहा करोड जर सबस्क्रायबर तुमचे झाले तर तुम्हाला रेड diamond play button मिळेल यूट्यूबकडनं. ते पण डायरेक्ट यू एस एवरनं घरी आणल आणि डायरेक्ट पुरस्कार तुम्हाला लय मोठा. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल या सर्व गोष्टी आपल्याला यूट्यूबकडनं मिळतात. मित्रांनो, जर तुम्हाला आज थोडासा फन फॅक्ट घेतला म्हणजे नाही का एकदम कॉमेडी टाईप एकदम तसे व्हिडिओज बनवायचा आता प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमधनं एक पर्सेंट जरी हेल्प झाली असेल किंवा एक पर्सेंट नॉलेज जरी मिळालं असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला युट्यूबर जर बनायचं असेल ना, हा युट्यूब चॅनल लय महत्त्वाचा आहे. कारण इथे तुम्हाला यूट्यूबची बेसिक गोष्ट म्हणजे एकदम छोटी छोटी यूट्यूबची एक प्लेलिस्ट मी बनवलेली आहे, ती प्लेलिस्ट बघा. जर तुम्हाला मोठं युट्यूबर बनायचं असेल तर त्या प्लेलिस्टच्या सिम्पल प्लेन एकदम सिम्पल भाषेत सांगितलेलं आहे की तुम्ही युट्यूबर कसं बनवू शकता. तीस एकोणतीस तीस लेक्चर आहेत, ते लेक्चर बघा, ते व्हिडिओज बघा आणि तुम्ही एक सगळ्यात मोठा युट्यूबर नक्की बनाल. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करताय ना ते तर केलंच पाहिजे. Thank you so much guys, thanks for watching. Thank you.